नमस्कार, मी निखिल पोफळे चॅनलच्या एका नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण सह्याद्रीची भटकंती करायला आलो आहे आणि आपला किल्ला क्रमांक असणार आहे 53 म्हणजे 53. आणि आजची आपली मोहीम आहे जिल्हा रायगड आणि किल्ल्याचं नाव आहे सरसगड म्हणजेच पगडीचा किल्ला. आपल्या बल्लाळेश्वर गणपती बल्लाळेश्वराचं जो अष्टविनायकपैकी एक मंदिर आहे त्याच्या अगदी बाजूला असलेला ठुमाकदारपणे उभा असलेला सरसगड आपण आज बघणार आहोत. मी आत्ता त्या बेस विलेजला आहे पाली गावामध्ये. नाश्ता वगैरे सकाळचा झाला आहे आणि आपण ट्रेकला सुरुवात करणार आहोत. इनर ट्रेकमध्ये तुम्हाला इथे यायचं कसं, काय काय बघायला भेटेल, काय काय गोष्टी इथे आहेत उपलब्ध आहेत, ह्या सर्व गोष्टी मी सांगणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास जास्तीत लोकांपर्यंत शेअर करा. चला मित्रांनो, सुरुवात करूयात किल्ले सरसगड. तर अंदाजे सकाळी 6 वाजता पुण्यातून निघालो होतो. एक 8, 8:15पर्यंत पाली या गावामध्ये पोहोचलो. ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि या ट्रेकला सुरुवात झाली. सरसगड याबद्दल किल्ल्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. जवळजवळ 1600 फूट उंचीचा असलेला किल्ला गिरिदुर्ग प्रभागामध्ये येतो. ट्रेकासाठी हा मध्यम समजला जातो आणि सुरुवातीपासूनच तुम्हाला जंगलाची वाट आहे. दोन्ही दुतर्फा तुम्ही पाहिलेत तर झाडीझुडपं येतं, त्यामुळे फार बरं वाटतं कारण ती सावली आपल्यासोबत असते नेहमी. एक 15 मिनटाचा आपण ट्रेक पूर्ण केली आणि त्यानंतर आपण एक सपाट पठारावरती येऊन पोहोचतो. म्हणजे 3 टप्प्यात आहे बेसिकली. हा पहिला, त्यानंतर सपाटी, परत अजून एक चढण, नंतर सपाटी आणि then final चढण. तर 15 मिनटामध्येच तुमची दमछाक होते. आणि बघताय पाठीमागे ऊन खतरनाक आहे. वाजले सकाळी 9:30, परंतु उन्हाने खूप डिफिकल्ट केलं आहे. पण पाठीमागे बघताय आपला सरसगड ठुमाकदारपणे उभा आहे. आणि खरं सांगू मित्रांनो, एक ड्रीम ट्रेक असतो ना, त्यातला माझा हा सरसगड नेहमी मला खुणवायचा. निखिल नक्की आहे आणि आज तो दिवस आला. तिथपर्यंत जायचं आपल्याला. बालेकिल्ला आणि माची दोन्ही.
पाली हे अष्टविनायकपैकी एक देवस्थान असल्यामुळे सर्वांनाच माहिती की इथे यायचं कसं. परंतु जर मी तुम्हाला पुण्यावरून येत असाल तर पुणे ते पाली जवळजवळ 127 किलोमीटरचं अंतर आहे. तर याला येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक तर तुम्ही लोणावळा खंड आणि खोपोली या मार्गातून येऊ शकता, किंवा दुसरा मार्ग तुम्हाला ताम्हिणी घाटामधून यावं लागतं. तो थोडासा लांब आहे, परंतु सर्वात इझी मार्ग पुण्यावरून येण्यासाठी हा लोणावळा आणि खोपोलीवरून आहे. आणि त्यानंतर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर तुम्हाला सरळ आहे, एक मला वाटतं एक मुंबईवरून अंतर 100 ते 101 किलोमीटर आहे. मग तुम्ही नेहमी तोच आपला पुणे बँगलोर हायवे पकडून खोपोलीमध्ये तुम्हाला आतमध्ये यावं लागतं आणि तिथून सरळ तुम्ही पालीपर्यंत पोहोचू शकता. रोड अगदी व्यवस्थित आहे. एक तर तुम्हाला मेगा हायवे लागतो, त्यानंतर तुम्ही खोपोलीमधून आतमध्ये शिरल्यानंतर तुम्हाला जो रोड लागतो खूप सुंदर रोड आहे, म्हणजे फोर व्हीलर किंवा बाईक दोन्ही याने येऊ शकता आणि एक छोटंसं अंतर आहे. ज्यावेळी तुम्ही पाली गावामध्ये येता ना तुम्हाला हे दोन डोंगर दिसतील, हे तीन आणि हा एक, तर आपला सरसगड आहे तुम्हाला दिसतं. इथून पण अजून मला त्या पायऱ्या दिसत नाही, ज्या पायऱ्यांसाठी हा गड खरं प्रसिद्ध आहे. पण दोन तुम्ही छोटे डोंगर बघू शकता, त्याच्यामधून आपल्या वरती जायचं आहे. इकडे तीन डोंगर आहेत, ते कशा बाबतीत नक्की त्यांचं नाव काय हे मला माहीत नाही आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर नोव्हेंबर महिना क्लिअर दिसून येतो आहे, थोडंसं गोल्डन गोल्डन असं गवत. तुम्ही गड जसं चढायला घेता त्याच्या जातानाच तुम्हाला डाव्या बाजूला एक छोटंसं पाणी टाकायला लागतं आणि आतासुद्धा तिथे पाणी स्वच्छ आहे, तुम्ही इथे पाण्याचा पिण्याचा वापर करू शकता. आणि जसं मी ऐकलं आहे सरसगडला खरं पाण्याच्या टाक्यांची खूप वावा आहे म्हणजे म्हणता येईल, कारण 10 ते 12 पाणी टाके आहेत आणि त्यातलं पहिलं टाक आपल्याला आज बघायला आता भेटलं. थोड्या वेळात आपण त्या कातळ पायऱ्यांपाशी पोहोचणार आहोत. मला त्या पुढच्या 30 मिनिटांमध्ये आपण त्या पायऱ्यांजवळ असणार आहोत. समोर जे तुम्ही बघताय कातळात कोरल्या छोट्या छोट्याशा पायऱ्या आहेत, इथून तुम्हाला समोरून हा पट्टा पार करावा लागेल आणि त्यानंतर आपण त्या कातळदारापाशी पोहोचू. तर जवळजवळ एक तासाभराची ट्रेकिंग पूर्ण केली आपण आणि आपण एक्झॅक्टली किल्ल्याच्या कातळदारापाशी येऊन पोहोचलो आहे. पाठीमागे बघाल इथे, तिथून आपल्याला वरती जायचं आहे त्या पायऱ्या, आणि त्याच्या अगोदर आपल्याला एक गुहा लागते, मानवनिर्मित गुहा आहे. तुम्ही जर बघितलीत ना आतमधून, एवढी सुंदर गुहा आहे. आतमध्ये आम्ही जाऊन बघितलं, थोडासा अंधार आहे. आतमध्ये जाताना तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, मधमाशा वगैरे त्याचा तो त्रास होऊ शकतो, पण जाताना काळजी घेऊ शकतो. आम्ही आतमध्ये आतून बघून आलो आहे आणि सुंदर गुहा आहे, मानवनिर्मित अशी गुहा. मी विचार करतो की किती वेळ लागला असेल ना त्यावेळी, तर तुम्ही त्याची व्यवस्थित रचना बघितलीत तर. तर या सुरेख अशा पायऱ्या तुम्हाला बघायला भेटतात, अगदी दोन डोंगराच्या मधून जाणाऱ्या. आणि या बाजूला बघितलं तर आपल्याला हा किल्ला आहे आपला, दोन्ही बाजूला ॲक्च्युली किल्ला आहे आणि जवळजवळ 96 पायऱ्या आपल्याला पूर्ण करायच्यात. त्या कातळात कोरल्या 96 पायऱ्या आपण चढतोय आणि एका पायऱ्याची उंची जवळजवळ तुमच्या गुडघाभर आहे, म्हणजे एक एक फूट आहे. म्हणजे तुम्ही एका दमात तो चढण्याचा प्रयत्न केलात तर थोडं मुश्किल आहे, तुमची स्ट्रेंथ पाहतं. थोडेसे काही पायऱ्या शिल्लक आहेत आणि त्यानंतर आपण त्या महादरवाजामध्ये पोहोचणार आहोत. तर आत्तापर्यंत बघा मी एवढा टप्पा पूर्ण केला आहे.
दोन्ही साईडला दोन कातळात एक कातळ दरी आणि त्याच्यामध्ये या कोरल्या पायऱ्या, सुरेख अशा पायऱ्या आहेत. एका बाजूला थोडंसं पडलेली अवस्था दिसते, त्यामुळे तुम्हाला इथं थोडंसं सांभाळून यावं लागेल आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा थोडीशी काळजी घ्यावी लागेल. तर त्या 96 पायऱ्या चढल्यानंतर आपण येऊन पोहोचतो दरवाजा, या गडाचा मुख्य दरवाजा दिंडी दरवाजा. गडाला खरं दोन दरवाजे आहेत, एक दिंडी दरवाजा आहे आणि एक पश्चिमाचा दरवाजा आहे. परंतु हा दरवाजा आहे ज्या दरवाजाने जास्तीत जास्त लोक येतात. आणि जर तुम्ही दरवाजा व्यवस्थित बघितला तर तिन्ही बाजूने हा दरवाजा, जोपर्यंत तुम्ही शेवटच्या काही पायऱ्या पूर्ण करत नाही, म्हणजे 80-90 पायरीपर्यंत येत नाही, तोपर्यंत हा तुम्हाला दरवाजा अजिबातच दिसत नाही. हे त्याचं वैशिष्ट्य म्हटलं जातं. आणि म्हणतात ना गायमुखी, गोमुखी टाईपचा थोडासा थोडासा गोमुखी टाईपचा हा दरवाजा आहे, तर तुम्ही व्यवस्थित बघितलात. म्हणजे आता जर दरवाजा बघितलात, एक संघ कातळाचा कोरलेला हा दरवाजा खूप सुबक आहे, खूप सुंदर आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊयात. दरवाजांना आतमध्ये आल्यानंतर तुम्ही बघता ह्या देवड्या येतात. या देवड्यांचा वापर सैनिकांना झोपण्यासाठी आणि राहण्यासाठी केला जायचा. म्हणजे काही जे सैनिक इथे सुरक्षेसाठी होते, पहारेकरी होते, त्यांना इथे राहण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. आणि जर तुम्ही व्यवस्थित दरवाजा नीट बघितलं तर तिथून दरवाजा ते इथपर्यंत जाणाऱ्या पूर्ण पायऱ्या एका एक संघ खडकामध्ये कोरल्या आहेत. तर हा समोर तुम्हाला फलक बघायला भेटतो. याच्यामध्ये सरसगडाबद्दल तुम्हाला माहिती बघायला भेटते, कुठे कुठे काय काय वास्तू आहेत या सर्व बघायला भेटतात. आणि या ठिकाणावरून इथे बघा, आपण इथून एंट्री केली होती आणि त्यानंतर काय काय अवशेष आहेत. इथे वरती बघितलं तर बालेकिल्ला आहे. अजून एक अर्धा पाऊण तास तरी आपल्याला बालेकिल्ल्यावरती जायला वेळ आहे. उजव्या बाजूने झेंड्याच्या बाजूने आपण आतमध्ये आलो, सॉरी डाव्या बाजूने, आणि त्यामधून 10 ते 15 पायऱ्या वर चढल्यानंतर आपण येऊन पोचतो त्या टाक्यापाशी. हे आपलं दुसरं टाकं, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की इथे गडामध्ये 9 ते 10 टाके येतात, त्यातलं आपलं दुसरं टाकं. आणि या टाक्यामध्ये सुद्धा पाणी अगदी स्वच्छ आहे आणि पिण्यायोग्य आहे. किल्ल्याची डावी बाजू बघून झाली आपली, म्हणजे आपण फक्त त्या हौदापर्यंत गेलो, तिथून पुढे न जाता आपण आता उजव्या बाजूने बालेकिल्ल्यावर प्रथम जाणार आहोत. बालेकिल्ल्यावरच्या काय वास्तू त्या पाहणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा खाली येताना आपण त्या वास्तूसुद्धा बघणार आहोत. आणि पाठीमागे जर बघता तुम्ही, हे महाद्वार, हा दिंडी दरवाजा आणि हा भगवा फडकताना दिसतोय आपल्याला. या किल्ल्याचं एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. या किल्ल्याला असं म्हटलं जातं की असा एकमेव किल्ला आहे ज्याच्यावर शेवटपर्यंत भगवा फडकला होता, तो आपला हा सरसगड. बाले किल्ल्याकडे जाताना तुम्हाला अजून एक टाकं लागतं पाण्याचं, आणि हे तिसरं टाकं आहे. आणि आतमध्ये बघितलं तर तुम्हाला गुहा बघायला भेटतील. आणि हे पाणीचं टाकं सध्या पिण्यायोग्य नाही आहे, शेवाळ वगैरे साठले. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे बघायला भेटते, तर ती मारुतीचं मंदिर या गुहेमध्ये आहे, त्याचं आपण दर्शन घेणार आहोत.
पासून आपण वरती आलो माचीवरून बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी. या बाजूला आपण गेलो तर तिथं हनुमानाचं मंदिर होतं, तिथं टाकं होतं आणि एक्झॅक्ट त्याच्या अगदी बाजूला तुम्हाला इथं अजून एक टाका बघायला भेटेल. हे टाके क्रमांक चौथं आहे आणि त्याचंसुद्धा पाणी पिण्यायोग्य नाही आहे. आणि इथूनच अगदी त्याच्या बाजूने आपण बालेकिल्ल्याला जाण्यासाठी हा रोड आहे. वरती जर तुम्ही बघितलं तर बालेकिल्ल्याचं अवाढव्य रूप. कोणत्याही गडावरती आल्यानंतर तुम्हाला माझं एकच सांगणं असतं की कचरा करू नका किंवा जे पाणी टाके त्यामध्ये घाण करू नका. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा, हे असं काही अजिबात लिहू नका. हे जे आपले गडे किल्ले आहेत याची जो मान सन्मान आहे तो आपणच ठेवला पाहिजे आणि आपणच ठेवला तर आपली पुढची येणारी पिढी त्याचा नक्कीच मान सन्मान ठेवेल. तुम्ही ऐकलं असेल सरसगडावरती एक चोर दरवाजा सापडला, तर तो हाच चोर दरवाजा. आणि इथे जे काय दुर्गवेद युवा मराठा फाउंडेशन आहे त्यांनी याचं अतिशय उत्कृष्ट असं काम केलं आहे. तो चोर दरवाजा आपण बघणार आहोत. अगोदर जर बघितलं तुम्ही तर तिथे दगड होती आणि मुजला होता, तर ते पूर्ण स्वच्छता करून एक चोर दरवाजा सर्वांसाठी खुला केला आहे आणि आता आपण तो आतमध्ये जाऊन बघणार आहोत. थोडंसं जाताना सांभाळून जावं लागेल आपल्याला. चोर वाटेत बसलो आहे आणि पाठीमागे बघितले तुम्ही त्यांना एकदम अगदी छोटा एकदम रस्ता आहे, एकच माणूस आतमधनं खालीपर्यंत येऊ शकतो आणि येताना तुम्हाला सांभाळून यावं लागेल. थोडंसं स्लीपर आहे, परंतु त्यानंतर दिसणारा जो नजारा ना तो अप्रतिम आहे. खूप साऱ्या गुहा बघितल्या, टाक्या बघितले आणि आता आपण आलोय ते धान्याचं कोठार. या बाजूनं वरती गेल्यानंतर आपण बालेकिल्ल्यावर जाणार आहोत. त्याच्या अगोदर आपलं एक टाका लागतं आणि ह्याच्या अगोदरच उत्तर दरवाजा. उत्तर दरवाजामध्ये आपण खाली आलोत आणि त्यानंतर अजून एक पाण्याचं टाका तुम्हाला बघायला भेटतं. जवळजवळ मला वाटतं ह्या गडावरचं एक 10वं ते 11वं पाण्याचं टाका असेल. आणि अजून जर तुम्ही बुरुज बघितलात एकदम शाबूत आहे. आणि या बाजूने प्रचंड असा कोकणात असला हा व्ह्यू. गडावरती अजून एक हौद बघायला भेटतो, पाण्याचा हौद, आणि अगदी काठोकाठ भरला आहे हौद. पिण्यायोग्य असं पाणी आहे. आणि एकच तुम्हाला सांगू इच्छितो की या जर इकडे आलात तर त्याच्यामध्ये कचरा नका करू, आरामात तुम्ही पाणी पिण्यासाठी वापरू शकता.
तर आता आपण आलो आहे गडाचा जो उत्तर दरवाजा आहे, हा पण एक महादरवाजा आहे. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की या गडावरती येण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक पालीचा मार्ग दिंडी दरवाजा आणि हा आहे जो उत्तरेचा महादरवाजा. त्याचं एक्झॅक्ट नाव नाही माहीत, परंतु दोन्ही वाट वापरतात. पण हा जो रोड आहे थोडासा खडतर रोड आहे. जर तुम्हाला माहिती असेल किंवा जर माहिती नसेल तर इथल्या गावातल्या वाटड्या घेऊन तुम्ही या वाटेने एक ट्राय करू शकता. परंतु मी सांगेन जर तुम्हाला नक्की व्यवस्थित यायचं असेल तर तुम्ही दिंडी दरवाजा वापर करा. बाकी दरवाजा पाहिलात तर अगदी व्यवस्थित अवस्थेत आहे. इथे दरवाजे तुम्ही बघता लाकडी दरवाजे काही प्रतिष्ठाने ते बसवलेत आणि अतिशय उत्कृष्ट असं काम केलं आहे. बाकी त्याच्या बाजूचे जे बुरुज वगैरे आहे अगदी व्यवस्थित आहे. जो आपण दिंडी दरवाजा बघितला त्याचा हुबेहूब छोटी प्रतिकृती म्हणावी लागेल. तो हा उत्तरचा महादरवाजा. तर फायनली बाले किल्ल्यावरून, माचीवरून पाली किल्ल्याला येण्यासाठी जवळजवळ 30 ते 35 मिनटं लागतात. थोडासा मार्ग डिफिकल्ट आहे, तर तुला तो जपून यावं लागेल. आम्ही बाले किल्ल्यावरती आलो आहे, थोडासा आराम केला आणि आत्ता जे आम्ही आहे त्या ठिकाणी ते आपल्या केदारेश्वराचं मंदिर, महादेवाचं मंदिर जे प्रत्येक गडावरती असतं, जो महादेवा रक्षण करत आहे. खाली आपण मारुतीरायाचं मंदिरसुद्धा बघितलं, जो इथला रक्षण करत असतो, आणि महादेवाचं मंदिर. त्यात आता केदारेश्वराचं दर्शन घेऊयात. तो मंदिरामध्ये आलो आहे आणि मंदिराच्या आजूबाजूला बघितलं तर तलाव तुम्हाला बघायला भेटतो आणि सध्या विविध प्रकारची पानं फुलं त्याच्यामध्ये आहेत. तर मंदिरामध्ये तुम्हाला चार वेगवेगळ्या प्रकारचे विरघळी बघायला भेटतात आणि तुम्हाला माहिती विरघळी हा आपल्या सैनिकांचा एक मानसन्मान आहे. आणि त्यानंतर नंदी. आज जाऊन आपण केदारेश्वराचं दर्शन घेणार आहोत. तर समोर तुम्हाला बालेकिल्ला दिसतोय. हे जे केदारेश्वराचं मंदिर, हा ध्वज फडकताना दिसतोय. आणि आता आपण धुक्यात थोडंसं हरवलेले आपले Sudhagad किंवा सूरगड आणि तैलबैल बघण्याचा प्रयत्न करतोय, पण या बाजूला अजिबात काय दिसत नाही. हा डोंगर कुठला एक्झॅक्टली जास्त सारखा सारखा मला खुणवतोय. मला ॲक्च्युली याचं नाव नाही माहिती, जर तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. पण या बाजूलाच ते गड आहेत. बालेकिल्ल्यावरती आलो आपण सरसगडाच्या आणि तुम्ही जर औषध पाहिलं मंदिर आणि ध्वज आणि त्या बाजूला आजूबाजूला दिसणारा परिसर. पण या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो. म्हणजे हा इतिहास म्हणलं तर खरं तुम्हाला माहिती आहे की Palicha बल्लाळेश्वर अष्टविनायक किती प्रसिद्ध आहे आणि त्याचप्रमाणे सरसगडसुद्धा हा खूप प्रसिद्ध आहे, कारण की इथे आहे आपल्या स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला आणि त्याच्या पट्ट्यात येणारा हा गड. म्हणजे हे सर्व गड आहेत आजूबाजूला असणारे सूरगड, Sudhagad किंवा आपला हा जो सरसगड आहे हे रायगडच्या पट्ट्यात येतात. म्हणजे त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी या गडांचा वापर केला जातो. टेहळणीचा एक किल्ला म्हटला जावा असं म्हणू शकतो आपण. परंतु इथली जर पाणी टाकी बघितली ना, गुहा बघितली तर खूप आहेत, हौद, गुहा, टाकी. आणि त्यामुळे मला असं वाटतं की इथे सैनिकांचा किंवा इथे येणाऱ्या जाणाऱ्यांचा खूप दबदबा असणार आहे, कारण ते रचनाच तसे आहेत. समोर बघताय तुम्हाला गणपतीच्या देवळामध्ये चाललेल्या भजन तुम्हाला ऐकायला भेटत असेल. आणि पाली गाव स्पष्टपणे तुम्ही एका नजरेत पाली गाव बघू शकता. जबरदस्त. सकाळी आम्ही इथून सुरुवात केली होती आणि आपण आता कुठे येऊन पोहोचलो आहे. जबरदस्त असा नजारा. हेच तर खरं सह्याद्रीचं वैशिष्ट्य आहे. बालिकावरती वरून खाली जाताना माचीकडे तुम्हाला अजून एक अवशेष लागतं, ते हे पिरीचं अवशेष आहे. आतमध्ये थोडंसं गवत वाढले त्यामुळे आतमध्ये न जातात. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. म्हणजे इथे जो केदारेश्वरचं मंदिर आहे त्याच्या अगदी बाजूला हे तुम्हाला पिरीचं अवशेष बघायला भेटतं. आणि इथून पुढे पुन्हा एकदा आपण बालेकिल्ला माचीला जायला निघालो आहे. तसं पाहिलं तर बालेकिल्ला थोडासा छोटासा आहे, थोडंसं गवताचं जास्त प्रमाण आहे, 2-3 वास्तू येतं. आणि जर वातावरण क्लिअर आणि क्रिस्टल असेल तर तुम्हाला बाकीच्या गोष्टीसुद्धा बघायला भेटतात. खाली उतरायच्या अगोदर एक सांगतो की उतरताना एक जो पॅच आहे थोडासा थोडासा रिस्की पॅच आहे, त्यामुळे तुम्ही पावसाळ्यात जर इथे येत असाल तर नक्कीच थोडं सांभाळून या. तुम्हाला जे मी ज्या पॅचबद्दल सांगत होतो तो हा पॅच आहे. तर दोन मार्ग येतात इथून खाली उतरताना, त्या बाजूने एक आणि या बाजूने सुद्धा तुम्ही एक बघू शकता, ते पाण्यात टाकं आहे त्याच्या अगदी बाजूने तुम्ही खाली उतरू शकता. हा थोडासा पॅच आहे, छोटासा आहे, तिथं तुम्हाला सांभाळून जावं लागेल. एक 15 मिनिटाची विश्रांती घेतल्यानंतर आम्ही आता गड उतरायला घेतो आहे. आणि गड उतरल्याच्या घेण्याच्या अगोदर तुम्हाला 2-4 गोष्टी सांगतो की जर गडावरती येत असाल तुम्ही तर तुम्हाला राहण्याची सोय आरामात होऊ शकते, कारण की वरती मंदिर आहे. गोवासुद्धा, गोवा तर वापरू नाही शकत, परंतु तुम्ही मंदिरामध्ये आरामात राहू शकता. म्हणजे एक 8-9 जण आरामात झोपू शकतात असा एक स्पेस आहे. पिण्याचं पाण्याचं प्रमाण मुबलक आहे इथे, एक 10 एक 11 टाकी आहे तिथे पाण्याची आणि स्वच्छ पाणी आहे, त्यामुळे पाणी तुम्ही आरामात पिऊ शकता. खाण्याची सोय तुम्हाला पाली गावातून करावं लागेल, म्हणजे तुमच्यासोबत इथं आणून तुम्ही न्याहारी किंवा तुमचं रात्रीचं डिनर करू शकता. परंतु म्हणजे मेन गाव पालीच आहे, त्यामुळे तुम्हाला जर पालीमध्ये तर मुबलक आहे. आपल्या बल्लेश्वराचं देवस्थान असल्यामुळे तिथे तुम्हाला हॉटेलचं काय अजिबात कमतरता नाही आहे. तर अशा तऱ्हेने उतरण्यासाठी एक 45 ते 50 मिनटं लागली आणि तुम्ही बघू शकता उन्हाने पूर्ण वाट लावली आहे. तुम्हाला एकच सांगणं होईल की अशा वेळी जर तुम्ही ट्रेक करताल तर लवकर ट्रेकिंगला सुरुवात करा आणि लवकर उतरा. हा सरसगडचा ट्रेक आपला पूर्ण झाला आहे आणि I hope so या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे यायचं कसं, काय काय बघायला भेटेल किंवा काय अजून काही गोष्टी असतील या कळल्या असतील. जर तुम्हाला अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही मला यूट्यूबला किंवा इंस्टाग्रामला फॉलो करून नक्की विचारू शकता. आणि तुम्हाला जर आमच्यासोबत ट्रेक करायचं असेल तर नक्की ट्रेक करू शकता. भेटूया अशा काही नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ट्रेकसह. तोपर्यंत गुड बाय.